रडू नको, कधी हसून पाठवायचं मुलांना. आपण जर रडलं तर ते पण.
सुबह सुबह उठी नहीं, ये इथे आणि ते तिथे. लोग सुबह सुबह संगीत सुनते, भगवान का गीत सुनते हैं और ये औरत
माझी बकवास.
बकार बकार बकार.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. इथे मी बनवणार आहे चपात्या, कारण आम्हाला जायचं आहे लग्नामध्ये, मिस्टरांना आणि मला. त्यासाठी मग थोडासा नाश्ता हवा. नाश्ता हलका फुलका नको, कारण की आमच्याकडे लग्न लेटच लागतात, म्हणून चपाती आणि भाजीचाच नाश्ता करणार आहे.
भूक लागली का तुला?
इथे माझी जेवण बनवायची गडबड चालू होती आणि मॅडमला दिसला फोन आणि काय काय ॲक्शन करते तुम्ही बघाच. आम्हाला कुठेही फोन दिसला ना की आम्ही मम्मीसारखं थोडं थोडं मटकतो, कारण आम्हाला मटकायला खूप आवडतं. ॲक्शन तर त्याहूनही भारी करतो. पटापट पटापट इथे चपात्या लाटून घेतल्या आणि तिन्ही मुलांना नाश्ता दिला. त्यानंतर माझा चहा घेतला. जब तक हम चाय पिएगा नहीं तब तक हम आगे का काम करेगा नहीं.
पे होतं ते.
अरे हो, ते होतं ना. मी म्हटलं तू पैसे the less का?
मग तर तुला बोलवलं असेल त्यांनी.
<laughs>
चलती चलती.
टी शर्ट आहे ना का ती? आता तयारी करायची आहे लग्नात जायची, तर इथे मी माझ्यासाठी साडी काढून ठेवली आहे.
मी काढून ठेवलं. आता विचार करत आहे की बिट्टूला काय काढावं, म्हणजे बिट्टूसाठी कोणता ड्रेस काढावा, कारण की बिट्टूला तर असे ड्रेस आहेत, फ्रॉक वगैरे आहेत, पण तिचे केस नाही, त्यामुळे ते फ्रॉक वगैरे तिला अजिबात सूट करणार नाही.
मग मी खोललं कपाट. आता बघावं म्हटलं काय निघते कपाटामधून. कपाटामधून तर एकाच कलरचे पाच ड्रेस निघाले, त्यामध्ये तीन फ्रॉक आणि दोन ड्रेस. कुठला कलर डार्क आहे, कुठला लाईट आहे, मी तर इथे खूप कन्फ्यूज झाली होती. परत चेक केलं तर परत सुद्धा फ्रॉकच निघत होते कपाटामधून.
ए मीनू, सांग ना हिला काय घालू.
मीनूने काही मला रिप्लाय दिला नाही. मग मी सर्व कपडे तिचे इथे बाजूला ठेवून दिले. पहिला म्हटलं मी माझी तयारी करते, नंतर यामधला एक फ्रॉक सिलेक्ट करून मी तिची तयारी करेन. मी तयारी करायलाच लागली तर म्हटलं बाबांना फोन करून विचारावं.
बाबांना फोन केला, विचारला नवरदेव कुठे आहे. बाबा म्हणाले नवरदेव अजून गावातच आहे. म्हणजे इथून आमच्या अकोल्यातून, म्हणजे नवरदेव अकोल्यामध्येच येणार आहे आणि त्यांचं गाव अकोल्यावरून अर्ध्या पाऊण तासाचं आहे. आणि तिकडे इकडे आल्यानंतर पण नाचवत गाजवत नेणार म्हणजे बराच वेळ लागेल. मी माझी तयारी निवांत करू शकते. माझं तर सर्व वेळेवर राहते. आणि आज मी एकटीच जाणार, पण मीनू जाते हॉस्पिटलला. त्या तारूची तयारी पण करायची. बिचारे न लावताच सुकलेत. हे तर काहीच नाही, अर्ध्या तास फेकून दिले.
माझी तयारी लवकर व्हावी त्यासाठी मी दोन काम एकत्र करत होती, एकीकडे मेकअप आणि एकीकडे नेलपेंट लावायचं काम.
कंधे पे लैपटॉप का बस्ता टांगे, कंधे पे लैपटॉप का बस्ता टांगे, घर से दूर एक पराए शहर के किसी स्टेशन पे किसी बच्चे को उसकी अम्मा की गोद में रोता मुस्कुराता देख जब अपने घर की याद आती है, जिंदगी तब समझ में आती है।
अशी इमोशनल व्हिडिओ नको लावत जाऊ यार, मी आधीच खूप इमोशनल आहे. जिंदगी के बारा बजे हुए है और तू ऊपर से इमोशनल. ए ती आपण नेलपेंट लावतो ती कोणती आहे?
कोणती?
ही ही आहे का ती?
ना.
मग तीच आहे ना.
यस, तीच आहे. दोन दोन वेगळे वेगळे आहेत, एक चमकवाली आहे, एक बिना चमकवाली आहे. ही नाही चमक, ही चांगली नाही दिसत, ही चांगली दिसते.
पण याच्यामध्ये काही नाही, संपले नाही, फिनिश हो गए ना. Tata bye bye.
Nail paint पूर्णतः सुकल्या म्हणून मी त्याच्यामध्ये टाकलं थिनर आणि थोडंसं हलवलं, ज्या करून ते घट्ट झालेली नेलपेंट आहे ती थोडीशी पातळ होईल. आता इथे झाला खूप मोठा प्रॉब्लेम. इथे माझे सहा बोटांना नेलपेंट लावून झाली ना आणि आता त्याच्यामधली नेलपेंट सुकली आणि थिनर जे आहे ते लगभग संपलंच होतं, फक्त दोन थेंब त्याच्यामध्ये होतं. तर मी ते नेलपेंटमध्ये टाकलं, त्याला थोडंसं शेक केलं आणि जे माझे चार बोटं राहिलेले होते नेलपेंटचे त्याला नेलपेंट लावून घेतली. नेलपेंट लावून झाल्यानंतर मी इथे केला माझा मेकअप. तसा तर मी खूप लाईट मेकअप केला होता, पण कॅमेरामध्ये एवढा काल जास्त दिसत होता केलेला तर काय माहिती, म्हणून दोन तीन वेळ मी कॅमेरामध्ये बघायची आणि स्वतःला आरशामध्ये बघायची की जास्त मेकअप झाला का. आता मेकअप जास्त जरी झाला असेल तरी ज्या ठिकाणी मी लग्नात जाणार त्या ठिकाणी घामाने आणि गरमीने माझा मेकअप जो आहे तो पूर्ण निघून जाईल, असं वाटेल की मी मेकअपच केला नाही. मग केली आमच्या बिट्टूची तयारी. बिट्टूला फ्रॉक घातला की बिट्टूच्या चेहऱ्यावर वाजतात बारा. जसा फ्रॉक घातला तशी हसणारी बिट्टू एकदम गपचूप बसली. मी तिला विचारत आहे की काय झालं गं, तर सांगायला तयार नाही, खोटं खोटं हसायला लागली. लगभग तीन वाजत आले होते, लग्नाला अजून सुद्धा वेळ होता, तर मग मी ते बिट्टूला थोडंसं जेवण पण भरवलं. उद्या आर्यन बाहेरगावी जाणार आहे त्यासाठी आईला सुद्धा बोलवलं. मग आईला म्हटलं तू पण चल लग्नामध्ये. सकाळपासून माहिती होतं की जायचं आहे, तरी पण गाडी पुसली नाही. शेवटी आम्ही बाहेर आलो त्यावेळेस इथे गाडी पुसणं सुरू आहे. काय म्हणावं आता. निघालो, थोडं पुढे आलो आणि मग दिलं जेवण गाडीला. जशी आपल्याला भूक लागते तशी गाडीला पण भूक लागते. मग टाकलं पेट्रोल.
काय शुरू आहे तुम्हाला?
पोहोचलो मग त्या ठिकाणी ज्या ठिकाणी होतं लग्न. चार वाजले अजून तरी लग्न लागलं नव्हतं. मी बसली होती गाडीमध्ये कारण की बाहेर खूप ऊन होती. मग माझ्या बाबांना जशी मी दिसली आली तशी माझे बाबा धावत गाडीकडे आले. मग मी गेली मंडपामध्ये. पंधरा वीस मिनिटानंतर झाली नवरी आणि नवरदेवाची एंट्री. खाली फुलं वगैरे टाकून गाणं वगैरे लावून अशी छानशी एंट्री त्यांची झाली. सर्व मंडळी वाट फक्त बघत होते की आता लग्न कधी लागणार आहे, कारण की लगभग साडेचार वाजले होते.
शारीरिक धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं सदा.
मगाशी मी तुम्हाला सांगितलंच होतं, मगाशी मी जरी एक्स्ट्रा मेकअप लावला असेल तरी तिथे गेल्यानंतर पूर्णच निघून जाईल. तर झालं तसंच, पूर्ण मेकअप माझा पाण्यासारखा निघून गेला.
अत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं।
तुमचं लग्न लागू दे.
साधु.
लग्न जसं लागलं तिथेच बसलेली होती, तिथे जेवण करून घेतलं. मस्त बुंदी शेव वगैरे होतं, त्याचा शूट काही घेता आला नाही. मग निघालो घरी, कपडे चेंज केले आणि ठेवला चहा. मग मिस्टर म्हणाले की थोडा माझ्यासाठी पण ठेव, कारण की त्यांचं सुद्धा डोकं दुखत आहे आणि माझं तर त्याहूनही जास्त. आज तर मी चहा तीन वेळा ठेवला, पहिला आमच्यासाठी ठेवला, मग आले पाहुणे, मग त्यांना दिला, मग आमच्यासाठी ठेवला. आता मिनू आली, आता मिनूसाठी ठेवला.
कशाला तो पॅकिंग करतोय? हे घे का चहा. नको, तो पॅकिंग करतोय, त्याला जायचं आहे ना. वाजवू नकोस तसं. इकडे ये, ये ये, ते मम्मीच बाहेर येते. ये इकडे ये ये ये. ते पॅकिंग सुरू आहे दादाची. झाली पॅकिंग. टेन्शन इथे झाली माझ्या मुलाची पॅकिंग.
टेन्शन आहे.
बापरे, कसं वाटत आहे? चांगलं नाही वाटत आहे आता.
तेव्हा सोडेल.
उद्या उद्या सकाळी जात आहे.
सकाळी जात आहे ते जाऊ दे, पण मी जिथं सोडून निघणार मग मला मला ते टेन्शन येत आहे माझ्या आरुल्याला मी कसं सोडू तिथं आणि कशी निघू. म्हणजे मी त्याला तसं बघून एकट्याला सोडून कसं निघू.
माझ्या डोळ्यात आताच पाणी येत आहे. पण आता आपण करतो तर त्यांच्या चांगल्यासाठीच करतो. रडू नको, कधी हसून पाठवायचं मुलांना. आपण जर रडलं तर ते पण.
पण आपलं एक आई म्हटल्यावर
आर्यन बाहेरगावी जातोय म्हटल्यावर सर्वच नाराज होते. तो जातोय म्हटल्यावर त्याला खूप मीनू समजून सांगत होती, माझी आईसुद्धा समजून सांगत होती आणि मी पण. म्हणजे आमच्या घरातले सर्वच त्याला खूप समजून सांगत होते, शांत राहायचं, तिथे कसं राहायचं, लगेच रिॲक्ट व्हायचं नाही, रागवायचं नाही, अशा चांगल्या पद्धतीने आम्ही त्याला समजून सांगत होतो. आणि इथे बिट्टूची मस्ती सुरूच होती, कारण तिला माहितीच नाही की दादा भरपूर महिने घरी येणार नाही. आज तुमच्या दोघीचे ड्रेस सेम टू सेम झाले, पिंक पिंक कलर. ताई पण आमच्या भेटीला आल्या, आईस्क्रीम वगैरे आणल्या, थोडा वेळ बसल्या.
चल आरो, बेस्ट ऑफ लक. ये मग.
त्याला केलं ना,
ताईला केला बाय बाय आणि आलो आतमध्ये.
बिट्टूला काय समजणार आहे, फक्त तू गेला तर मग ती खूप रडेल.
मेकअप करणं जेवढं सोपी असतं ना, तेवढा मेकअप काढणं खूप इरिटेट असतं आणि मला अजिबात आवडत नाही. पण मेकअप केल्यानंतर आपण किती सुंदर दिसतो ना, आणि तसंच मेकअप काढल्यानंतर बदसुरतसुद्धा. पण मी तशी दिसत नाही, मी मेकअप काढल्यानंतर पण सुंदरच दिसते. आता मला स्वतःचीच तारीफ स्वतःच करते, मग स्वतःची तारीफ करायलाच पाहिजे ना आपण. पूर्ण मेकअप काढला, त्यानंतर फेसवॉश केला आणि स्किन केअर करून घेतली.
चला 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 आईला good night. No no night. चला
या आईकडे झालं की त्या आईकडे आणि त्या आईकडे झालं की या आईकडे. चला आता चला. टकलू काही ऐकायला तयारच नाही. मग काय, त्याला पोत्यासारखं उचलूनच आणलं, कारण तिला सुद्धा सकाळी उठवावं लागेल, आर्यन जाणार त्यावेळेस. तो जातोय म्हटल्यावर तर मला खूप वेळ झोपच आली नाही आणि मिनूला सुद्धा खूप वेळ झोप आली नाही आणि रडतच होतो सारखं. झोपण्याआधी त्याचा थोडा लाड केला. आजचा व्हिडिओ इथेच थांबणार आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो.